बस बस. वाव, जबरदस्त यार, पूर्ण बर्फाचं आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्याच्या आधीचा व्हिडिओ बघितला असाल, Imagica वॉटर पार्कमध्ये गेलो होतो. सो तिथली खूप मोठी व्हिडिओ झाली, त्यामुळे मी दुसरा व्हिडिओ बनवतो आहे. सो आत्ता इथून आम्ही चाललेलो आहे स्नो पार्कमध्ये. स्नो पार्कमध्ये मी फर्स्ट टाईम जाणार आहे बर्फामध्ये. मायनस फाय डिग्री आहे, काय कुडकुडणार आहो अक्षरशः थंडीतून. विकी आहे सोबत, अजून ऑफिसचे स्टाफ वगैरे असतील. सो जाऊया. इथून आपली बस आहे. आताच आम्ही इथून वॉटर पार्कमधून बाहेर पडलेलो आहे. तर चला जाऊया इथून. आपल्या ह्या बस आहेत. Imagica theme park, water park आणि स्नो पार्क. आपल्याला आता स्नो पार्कमध्ये जायचं आहे. मध्ये आपलं स्वागत आहे. ओके, ह्या साईडला गेट आहे. Imagica कसलं जबरदस्त नाव आहे.
चलो भाई, चलो चलो चलो, जल्दी पकड़ो.
स्नो पार्कला जायला इथे असा हा गेट आहे, हा बघा. तर चला आता स्नो पार्कमध्ये जायचं आहे. इथून आतमध्ये आतमध्ये स्नो पार्कचे चारशे अकरा रुपये चार्जेस आहेत आतमध्ये. वीस ते पंच काहीतरी पंचेचाळीस मिनटं आतमध्ये फक्त आपण थांबू शकतो. सो जाऊया, मस्त फिलिंग. काश्मीर बर्फ कसा पडतो तो बघायला भेटेल. ऑफिसचे सगळे स्टाफ मागून येत आहेत. मजा करूया आज, जबरदस्त मजा येणार आहे स्नो पार्कमध्ये. तर इथे आतमध्ये मोबाईल वगैरे अलाउड नाही आहेत. तर बघूया, हे बघा स्नो पार्क या साईडला आहे. सो अलाउड नाही आहे. किती किती रे? शंभर रुपये. अच्छा, मोबाईल घेऊन जाऊ शकता शंभर रुपये इकडे पे करून, नाहीतर अलाउड नाही. इथे मोबाईल जमा करावा लागतोय. चला स्नो पार्कमध्ये एंट्री करतोय आपण. मोबाईलचे शंभर रुपये पे केलेत, त्यानंतर मग मोबाईल आतमध्ये घेऊन येऊ शकता. चला, इकडे आपण कपडे वगैरे घालायचे आहेत. चला Kashmir, welcome to Kashmir. Minus five degree, minus five degree आहे. जबरदस्त मजा येणार. मायनस फाय डिग्री आहे काश्मीरमध्ये.
वरचा व्ह्यू बघा काय जबरदस्त आहे. सो म्युझिक चालू आहे आणि आम्हाला हे स्वेटर वगैरे दिले ना, सगळं गरम गरम आहे एकदम, मस्त वाटतंय जरा. सो थोडा बर्फामध्ये एन्जॉय करूया. हो हो ए, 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 ऐक नाही. एक नंबर. ऐकत नाही. हा ए चल जाऊया, चल. ए रवी रवी चल या. हे जबरदस्त आहे. हे आतमध्ये जाऊया, पूर्ण बर्फाचं बनलेलं आहे. वाव, जबरदस्त यार, पूर्ण बर्फाचं आहे.
एकदम थंड एकदम एकदम वॉर्म.
मायनस फाय डिग्री. हा अच्छा है ना.
एक फोटो निकाल दे वीडियो. हाँ लाइक
फुल डान्स मुवमेंट चालू आहे बा, डान्स. हो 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 अक्षय मध्येच लाईट गायब होते. जबरदस्त थंड आहे एकदम, मायनस फाय डिग्री. काय विचारू नकोस. शेकोटी पेटवा शेकोटी. काय काय काय
तुला नाही वाटलं?
बर्फ आहे हे बघा, पूर्ण हे बर्फाचं आहे बघा वरतून.
आजा आजा अंदर अंदर अंदर. एखादा फोटो तरी काढू आता.
जबरदस्त. पहिल्यांदाच आलेलो आतमध्ये बर्फामध्ये, असं काश्मीरमध्ये आल्याची फिलिंग.
ए मी पण आहे इथे.
चला पडला. अरे मी बाहेर हात काढलाय ना, हा एकदम असा थंड पडला एकदम.
पूर्ण हे होता, पूर्ण हे होऊन जात.
हा अशी मध्येच लाईट जाते. या साईडला इकडे म्युझिक वगैरे आहे, म्युझिकचा तुम्ही आनंद घेऊ शकता या साईडला. खूप जबरदस्त असा नजारा इथला, खतरनाक.
बस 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 झाला, चालूच ठेवून दे. हा बघा पांडा, फुल काश्मीरमध्ये आल्याची फिलिंग भेटते इथे, जबरदस्त. आणि हे बघा इकडे सगळी मस्ती चालू आहे, एन्जॉयमेंट चालू आहे, एन्जॉयमेंट, फुल एन्जॉय, जबरदस्त मजा झाले. आतमध्ये आपण याच्यामध्ये गेलो होतो आणि इकडे डान्स वगैरे चालू आहे, डान्स वगैरे चालू आहे या साईडला. इथून वरती स्लाईड आहेत, सो स्लाईडला पण हे पोरं चाललेत, तर तुम्हाला वरती स्लाईडचा पण थोडा एन्जॉयमेंट दाखवतो. आता जरा बोलताना होटं जरा सुकत चाललेत, कारण थंडी जाम आहे आतमध्ये, मायनस फाय डिग्री आहे. चला ए जा, ए राणे जा, काय रे जा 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 जा. हो हो सुसाट, जा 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 जा, ए जा, हा मार उडे, पाय पाय वर घे. गेला. वरतून नजारा बघा काय भारी वाटतोय, जबरदस्त. हो इथे ऍडव्हेंचर्स आहेत. कोणता तरी गेम चाललाय. हो हो कबड्डी, हाय हाय हाय, आवड आवड आहे, मारले मारले मारले. ओ <laughs> बोल धमाल. बर्फामध्ये कबड्डीची मजा. आणि इकडे आतमध्ये आहे ना, एकदम गारठायला होतं याच्यामध्ये.
हे राणे, हे राणे पकड पकड ना. अरे पकडा पकडा पकडा, अरे पकड लिया. नाही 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 नाही, अंपायर पण ठेवलाय. हे राणे राणे एंट्री, हे Rane entry, sir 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 Rane को. अरे वा, पकडला पकडला पकडला. ए पॉइंट पॉइंट, एक पॉइंट एक पॉइंट. ए भाऊ time off, time off, shut यार, टाइम ऑफ झालाय, संपला, खतम. चला चला, हे बघा मस्त बरं वाटलं जरा फोटो वगैरे काढायला. तर चला जाऊया. टाइम ऑफ, पंचेचाळीस मिनिटं असतात आतमध्ये यायला. सो आम्ही थोडं लेट झालो त्यामुळे आम्हाला जास्त टाइम नाही भेटला, पंधरा ते वीस मिनिटं भेटले फक्त. फोटो नाही येणार आता अमोल, अमोलला फोटो काढायचा, फोटो नाही येणार. चला, खूप मस्त एन्जॉयमेंट झाला. आणि पंचेचाळीस मिनिटं जर का आम्ही थांबलो असतो ना तर आमची कोळंबी झाली असती इथे. मस्त वाटलं जरा आतमध्ये. आश. चला, स्नो पार्कमधून तर आलेलं, जास्त टाइम नाही भेटला वरती, कारण आम्हाला थोडं निघायचं आहे लवकर त्यामुळे. आणि इथे सगळे मोबाईल वगैरे इकडे ठेवलेले होते लॉकरसाठी, म्हणजे आतमध्ये अलाउड नाही तर इथे ठेवू शकता, किंवा आतमध्ये न्यायचे असतील तर तुम्हाला शंभर रुपये पर मोबाईल चार्जेस आहे. इथे सगळे बघा बोर्ड लिहिलेला आहे, आतमध्ये मोबाईलचे पे करायचे हंड्रेड रुपीज. हे बघा इथे सगळे मोबाईल वगैरे घ्यायचे. तर चला सगळेजण आम्ही निघतोय आता. सो हे आहे थीम पार्क. थीम पार्कचा जरा एक फोटो घेऊया, मस्त वाटतो इथून. हे बघा Imagica थीम पार्क. हे बघा मेन हे आहे Imagica थीम पार्क.
इथे गेलो नाही ना आपण?
इथे नाही गेलो आपण. सो वॉटर पार्कला जाऊन आलो आणि वॉटर पार्क त्याच्या वरतीच आहे, ज्या स्लाईड वगैरे दिसतात आपल्याला. आणि हा इथे मेन थीम पार्क आहे. इथला एक फोटो काढूया मस्तपैकी. मायनस फाय डिग्री हे राणे कबड्डी खेळत होता. <laughs> पण मजा केली. जास्त नाही, दहा मिनटं भेटली ना आतमध्ये.
हा, कॉपी केलास की नाही?
हा, दहा मिनटामध्ये जाम मजा आली, पण एक नंबर वाटला.
मी पकड केलेली केलास ना कॉपी हे?
मग मग विषय आहे काय, जबरदस्त वाटला पण आतमध्ये.
जी वरती जेवढी म-, दिवसभर मजा नाही केलेली, इथे पाच ते दहा मिनिटात मजा झाली.
हा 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 ते बरोबर आहे. लास्टला जी मजा आली.
पंचेचाळीस मिनिटं भेटली असती ना, एकदम गारटलेलं असतो आम्ही, आमचाच बर्फ झाला असता. सो याचा मस्त एक फोटो घेऊया. वाव, गाड्या बघा जबरदस्त आहेत आतमध्ये.
नेक्स्ट टाइम इधर लेके आने का हमको.
थीम पार्कमध्ये खूप छान छान आहे लहान मुलांसाठी, जबरदस्त. बाबा वरचा चढ चढायला लागले. हे बघा आता इथले येतील बघा कसले, कोण नाही आतमध्ये. ओय कसलं येतं जबरदस्त. आम्हाला जर इकडे आणलं असतं ना आमची हालतच खराब झाली असती. <laughs> कसले फिरतंय ते.
हे वरच्या वरचं दाखव, वरचं जाताना.
हा अरे गेलं ना मग इथून ह्या.
हा हा ते बघितलं मी. खतरनाक आहे ते. खतरनाक आहे म्हणजे, पण आपल्यासारखं जाऊ नाही शकत.
काय काय
म्हणजे बाहेर पडेल सर्व, बाहेर पड निघेल सर्व.
<laughs> हालत खराब होईल इकडे. चला आपण स्नो पार्कमधून निघालोय, तर जाऊया आता. हा असा गेट आहे, इथून एंट्री होते या साईडने आणि इकडे एक्झिट आहे आणि इथेच बाहेर आहे ना. पाल बाय पाल बाय पाल बाय पाल बाय, कैसा लगा?
सीट बेल्ट रहता है रे.
अच्छा लगा ना? है कबड्डी कबड्डी खेल रहे थे, कबड्डी खेल रहे थे ना?
फुल एन्जॉय किया.
एन्जॉय हो गया ना आज फुल. <laughs> हे बघा ह्या साईडला पूर्ण पार्किंग एरिया आहे, इकडे आपली गाडी वगैरे लागलेली आहे. तर आपण जाऊया. सो आपली गाडी पुढे आहे त्या साईडला. इकडे तर सगळे फोटो काढतात. आता जेवढं पण ग्रुप वगैरे आलेत ना, ते जाताना इथून शेवटची आठवण म्हणून इथून फोटो काढतात. इमॅजिका फोटो निकालना है पाल भाई, फोटो निकालना है क्या? चला चला चला, लाईन लावा, लाईन लावा लवकर. चला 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 फटाफट. हे बघा सगळे आपापली जागा सेट, आपापली जागा सेट झाली. इकडे सगळं पार्किंग एरिया आहे, इकडे सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत. आम्ही सकाळी आलो ना तेव्हा ह्याच टाईम ह्या इकडे लागली होती आपली गाडी. सो दोन आहेत सिटी फ्लोच्या गाड्या. तर चेक कर बॅग कोणत्या गाडीत ठेवलेली आहे. माझी बॅग ए वन आहे टू आहे गाडी, एक नंबर दोन नंबर आहे आपल्या, एक नंबरमध्ये आहे. चला
ए अण्णाला सांग माझे बॅग दे बोल.
नाही नाही
हॉटेला आणि आणि याला पण सांग.
बॅग आहे ना इथंच ठेवले मी. एक नंबर आहे, एक नंबर आहे. चल एक नंबर गाडी. बॅग राहू दे का इथेच. चला निघालो आम्ही इमॅजिका, बाय बाय, नंतर काहीतरी येऊ.
तरी आमच्या अर्ध्या अर्ध्या राईड तरी राहिल्या आमच्या. आणि मेन म्हणजे स्नो पार्कमध्ये मस्त मजा आली, जबरदस्त मजा आली स्नो पार्कमध्ये मजा.
खूप मजा केली आम्ही. वॉटर पार्कपेक्षा आम्ही स्नो पार्क मध्ये डबल मजा केली.
चला इथून आता जायचंय. आता ही बस जाणार आहे दादरला, पण आम्ही जुईनगरलाच उतरणार. मी उतरणार ना, हा दादरला जाईल, तो तिकडे राहतो खालती.
मी दादरला
मला ते बडं बरं पडेल इथून जायला. जुईनगर, जुईनगरवरून ठाणा, ठाणा टू डोंबिवली. चला आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे. हे बघा, खोपोली खालापूर साईडला येतो हा Imagica park, Imagica water park खूप मोठा आहे. हे बघा मागे राहिला आता. तरी लगभग सहा वाजून गेलेत आणि आम्ही निघालोय. थोडं लवकर चाललोय कारण सगळ्यांना खूप लांब लांब जायचंय आणि जेवढं लवकर घरी पोहोचतील तेवढे थोडा आराम पण होईल. आणि या साईडला ढाबे पण आहेत का भरपूर. आता एक मागे ढाबा गेला. तर आता फिरत फिरत आलेलो आहे जुईनगरला. बसमधून उतरलो हायवेलाच आणि आता <laughs> जुईनगर, जुईनगरवरून विकी जाईल खालती सी एस टीची गाडी पकडून, आम्ही ठाणा गाडी पकडून जाऊ ठाण्याला, तिथून मग डोंबिवली. चला सात चाळीसची ठाणा.
जा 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 जा.
ओके, आली आली आली. पनवेल वन टू ठाणा. ए चले विकी, बाय बाय. चले. हा
बसून जातो आम्ही.
हा चला.